आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे जिल्हा परिषदेत विशेष शिक्षक समायोजन म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. डॉक्टर पंकज साळुंखे. 420च्या गुन्हेगाराला नियुक्तीचे आदेश, हायकोर्टात पिटिशन, सर्वांच्याच दांड्या गुल होणार. धुळे जिल्ह्यात प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाला भ्रष्टाचाराचा अड्डा बनवू पाहणाऱ्या महिला शिक्षणाधिकारी किरण कुमार आणि त्यांची पाठराखण करणारे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेत आपल्या अकलेचे चांगलेच तारे तोडले. विशेष बाब म्हणजे गेल्या 4 महिन्यांपासून बोगस विशेष शिक्षकांच्या समायोजनाला आम्ही हरकत घेत होतो, सर्व कागदोपत्री पुरावे दिले होते. मात्र असे असताना 420 सारख्या गंभीर गुन्हा दाखल असलेल्या व्हाईट कॉलर गुन्हेगाराला देखील जिल्हा परिषदेच्या शाळेत कायम नियुक्ती दिली आहे. ही शोकांतिका व्यक्त करण्याची बाब आहे. मात्र प्रत्यक्षात आठवड्याभरापासून मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक हे हार तुरे स्वीकारत आहेत. ज्यांनी शासनालाच गंडवलेलं आहे त्यांच्या तोंड सुजवायला हवी, त्यांचे ते पेढे भरवत तोंड गोड करण्यात येत आहेत. मात्र आम्ही थांबलेलो नाही. आम्ही यापूर्वीच माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. सोमवारी त्या याचिकेवर कामकाज झालंय. त्यात 3 लाख रुपये सुरक्षा अनामत भरण्याचे आदेश कोर्टानं मला दिले आहेत. मुदतीत ती रक्कम भरणा करणार आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराची पाठराखण करणारे शिक्षण अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि बोगस विशेष शिक्षकांना राम द्यावाच लागणार आहे, असा सज्जड इशारा RPI Athawale Maratha आघाडीचे नेते डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत दिला. मुख्य संपादक Jatin Borse.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं महिला आघाडीच्या अध्यक्षा नैनाताई दामोदर, आमच्या आरतीताई, आमच्या करुणाताई, आम्ही असे येथे मुख्य कार्याधिकारी यांना भेटण्यासाठी आलेलो होतो. भेटायला आल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी महिलांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सुद्धा जुमानलं नाही. हे तुम्ही सगळ्या पत्रकारांना सगळं बघितलं. आता आमचा आता जो विषय होता या विशेष शिक्षकांच्या भरती संदर्भामध्ये की यांची भरती जी झाली त्यात अनियमितता आहे. अनियमितता जी आहे याच्या अगोदर मी यांना किती वेळा हरकत घेतली, किती वेळा बोललो, तर जे काही मला सांगायचं आहे तुमच्यापर्यंत हे तर मी माझी पोर्शन आता इथून निघाल्यानंतर माझी पत्रकार परिषद आहे, त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. परंतु आता जे इथं आलेलो होतो तर इथं येण्याचं आमचं इंटेन्शन असं होतं की आता जे समायोजन झालेलं आहे हे तात्काळ रद्द झालं पाहिजे आणि यांच्या सगळ्यांच्या चौकशा करून परत यांच्या नवनियुक्त्या दिल्या पाहिजे. तसंच किरण कुंवर ही बाई गिल्टी आहे, किरण कुंवर या बाईला इथून हाकललं नाही तर आता आम्ही इथे अल्टिमेटम दिलेला आहे. पुढच्या तारखेला आम्ही किरण कुंवर बाईला सुद्धा आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला ज्या आहेत या चोप देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. लेकिन आपको भी लेके डुबेंगे ही गोष्ट ते किरण कुंवर महिला अधिकाऱ्यांनी तुमच्या बाबतीत केली. त्याच्यात अडकलं ऑन ऑथॉरिटी सिग्नेचर कोणाची आहे? ती तुमची आहे.
सिंपल आहे एकदम. हे तुमचेच ऑर्डर आहेत ना? हे तुमचेच आहे ना? हां, मग याच्यामध्ये मी तुम्हाला बोललो होतो, जर तुम्ही जे टर्म्स कंडिशन्स टाकलेले आहेत, आता याच्यामध्ये बघायला गेलं तर त्या बाईंने गांजा मारून का भांग पिऊन ते त्यांनी यांच्याकडून 5-5 लाख रुपये घेतले तर आहेतच, आणि गांजा मारून सह्या केल्या का काय नेमकं काय केलेलं आहे. आता याच्यामध्ये या एक विशेष शिक्षिका आहेत, 1 ऑक्टोबर 2007 पासून यांना मान्यता होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.